श्री मुक्ताबाई यांचे ताटीचे अभंग. समाजाकडून मिळालेल्या अवहेलनेमुळे रुष्ट होऊन जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांनी ताटीचा म्हणजे झोपडीचा दरवाजा लावून घेतला, तेव्हा छोट्या मुक्ताबाईंनी त्यांना ताटी उघडण्यासाठी विनवणी करत त्यांना केलेला उपदेश म्हणजे ताटीचे अभंग. या उपदेशाने आपली चूक लक्षात येऊन ज्ञानेश्वर महाराजांनी ताटी उघडली व पुढे भक्तीचा प्र प्रसार व समाज प्रबोधन चालू ठेवले. तर बघूयात ताटीचे अभंग. संत जेणे व्हावे जग बोलणे सहावे, तरीच अंगी थोरपण जया नाही अभिमान. थोरपण जेथे वसे तेथे भूतदया असे, रागे भरावे कवनासी आपण ब्रह्म सर्व देशी. ऐसी समदृष्टी करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. योगी पावन मनाचा साहे अपराध जनाचा, विश्व रागे झाले वन्नी संत सुखे व्हावे पाणी. शब्दशास्त्रे झाले केश संती मानावा उपदेश, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सुख सागरी ठाव झाला उच्च नीच त्याला काय, आपण जैसे व्हावे देव तैसेची करावे. ऐसा नट नटनाट्य खेळ स्थिर नाही एक पळ. एका पासुनी अनेक त्यात आप परलोक, शून्य साक्षीत्वे समजावे वेद ओंकाराच्या नावे. एके उच्चपण केले घर अभिमानाने गेले, द्वैत टाकुनी शांती धरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. वरी झाला भगवा जाण अंतरी वश नाही मन, त्याला म्हणू नये साधू जगी विटंबना बाधू. आप आपण शोधून घ्यावे जगी तैसे विरक्त व्हावे, विष ग्रासोग्रासी प्यावे विवेक नांदे त्याच्या सवे. आशा दंभ दूर करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत तोची जगी क्षमा दया ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना जगी विरक्त तोची जाना. इह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. एक आपण साधू झाले येर कोण वाया गेले, उठे विकार ब्राह्मी मुळी अवघे मायेचे गा बळी. माया समूळ मुरेल जेव्हा विश्व ब्रह्म होईल तेव्हा. ऐसे समजा आदी अंती मग सुखी व्हावे संती, चिंता क्रोध मागे सारी ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ब्रह्म जैसे तैशापरी आम्हा वेढिले भूते चारी, हात आपला आपणा लागे त्याचा करू नये राग. जीभ दाताने चाविली कोणे बत्तीशी पाडिली, थोडे दुखावले मन पुढे उदंड सहाणे. चणे खावे लोखंडाचे मग ब्रह्मपदी नाचे, मन मारुनी मथन करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
सुखसागर आपण व्हावे, जग बोधे निववावे. बोधा करू नये अंतर, साधूस नाही आपपर. जीव जीवासी पै द्यावा, मागे करू नये हेवा. तरुणोपाय चित्ती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. सांडी कल्पना उपाधी, तीच साधूला समाधी. वाद घालावा कवनाला, अवघा द्वैताचा तो घाला. पुढे उमजेना काय, बुड त्याचे खोल पाय. मन एक मन चेष्टा करी, भूते बापुडा संसारी. अवघी ईश्वराची करणी, काय तेथे केले कोणी. पुन्हा शुद्ध मार्ग धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. गिरी गवर कशासाठी, रागे पुरविली पाठी. ऐसा नसावा संन्यासी, परमार्थाचा होय द्वेषी. घर बांधिले डोंगरी, विषय हिंडे दारोदारी. काय केला योगधर्म, नाही अंतरी निष्काम. गंगाजळ हृदय करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. क्रोध यावा कोठे, अवघे आपण निगोठे. ऐसे कळले ज्याला पूर्ण, जनी तोची जनार्दन. बिरुद बांधिले चरणी, नीच दाविता करणी. वेग क्रोधाचा उगवला, अवघा योग फोल झाला. ऐसा दूरदृष्टी करा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. अवघी साधने हातवटी, मोले मिळत नाही हाटी. शुद्ध ज्याचा भाव, त्याला दूर नाही देव. आपण जैसे व्हावे, अवघे अनुमोनो अनुमानोनी घ्यावे. ऐसे केले सद्गुरुनाथे, बाप रखुमादेवी कांते. कोणी कोणाशी शिकवावे, सारासार शोधून घ्यावे. लढीवाळ मुक्ताबाई, बीज मुद्दल ठाई ठाई. तुम्ही तरोनी विश्वतारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. जय जय रामकृष्ण हरी.